नमस्कार मित्रांनो, आज सोन्या सोन्या 50चं मैदान. आज खरोखर दहिवडीकरांचं एवढं त्यांनी आज सुंदर एवढं मैदान नियोजन केले, सगळ्यांनी झटून गिटून केले, एक आदत एक बैल. आणि खरोखर मित्रांनो, ह्या मैदानात सगळी ओढ लागली होती आणि त्या मैदानामध्ये 20 नंबर गटामध्ये आज पुन्हा एकदा शाकीर भाईनं कारनामा मोठा केला. कारण शाकीर भाई नवीन वस्तू आणतात आणि ते चांगला कारनामा करतात. आज तशीच एक शाकीर भाईनं अशी वस्तू आणल्या मित्रांनो, 20 मध्ये सुट्टा निकाल घेतलाय. बघूया, आज शाकीर भाई ड्रायव्हर बसले नाही, पण आज त्यांचे नवीन चाहते ड्रायव्हर बसले. आज त्यांचीच आपण पहिली मुलाखत घेतोय. मग दादा नमस्कार.
नमस्कार.
कसं नियोजन केलं होतं, कसं डोक्यात आलं की आज नवीन वासरू आज इकडे आणायचं आहे?
नियोजन काय, वासरू चांगलं पळतंय, बैल वासराला घेऊन पळतोय मस्त, त्याच्यामुळे शाकीर म्हणे गाडी चांगली पळेल, त्याच्यामुळे नियोजन केलं.
शाकीर भाई कसा बोलता, नवीन वस्तू आपल्याला दरवेळी तुम्ही नवीन वस्तू आणता, काय करा म्हणजे कसे ट्रेनिंग देता पहिला असते तुम्ही?
बैलाच काय, आमच्या तिकडं फेरे बिरे घेतो, आमचा हिरा घोडा आहे त्याचा तिकडं, मग नियोजन लागतं चांगला पळाला तर शाकीर भाई आम्हाला सांगते तसं ही गाडी चांगली पळेल, मग नियोजन लावून आम्ही त्यांच्या हिशोबाने करतो.
आज तुम्ही पहिल्यांदाच आलाय मैदान, असं म्हणजे पहिल्यांदा तुमची बाईट घेतोय, कसं वाटतं इकडचं मैदान?
हा, पहिल्यांदा.
आज तुम्ही 3 फेऱ्याच्या मैदानात तुम्ही आज गाडी मारल्याने गाडी जेव्हा खाली जाताना काय रिएक्शन होतं, सगळं पब्लिकचं नियोजन बियोजन कसं होतं?
रिएक्शन काय, आम्ही चौघच जण होतो पहिले मैदानात, तिथं कोणीच नव्हतं, आम्ही छकडी एकली खाली गेले, आम्हाला काय बसन नाही बसन गाडी, आता पहिलीच वेळेस आल्यावर कसं राहतं, पण आनंद झाला वासरान करून टाकला.
किती गटात गाड्या होत्या?
गटात काय सहा सात गाड्या होत्या, सात आठ गाड्या होत्या.
सहा सात 8 गाड्या. जेव्हा खालनं गाडी सुटली काय मनात काय चालू होतं, गाडी कशी लागली?
मनात काय गाडी लावायची फक्त, आपण काय मालकासाठी गाडी लावायची आपलं.
आज किती महिन्याचा वासरू आहे?
वासरू काय 13-14 महिन्याचं वासरू.
13-14 महिन्याचा. मित्रांनो बघा, 13-14 महिन्याचा वासरू आहे आणि फरकाने गाडी लागलेली आहे मित्रांनो. त्या जोडीला कुठला बैल आहे?
ते जोडीला आपलं जुगनू तळेगाव.
जुगनू आहे.
आमचं तिकडे.
म्हणजे ह्या भागात पळतो का तो?
हा, इकडे पळालाय पहिले.
पळाला, आता नाही पळत का?
नाही, आणलाय ना आता इकडे येत राहतो.
आताच आणलाय. सेम चिमण्याची कॉपी आहे ती. काय सांगशील?
हा, चिमण्या. यो पळतोय.
पळतोय, पण आज स्पीड भरपूर लागलं.
हा. स्पीड लागतंय.
हा?
स्पीड लागतंय, वासर असलं ना उलट अजून स्पीड लागतंय बैलाला, बैल घेऊन जाणं.
हा. म्हणजे म्हणजे आदत वासरू घेऊन स्पीड, हलका बैल घेऊन जास्त पळतोय.
हा. हा.
असं काय वाटलं का तुम्हाला गाडी पळताना, काय कसं किती लांब आहे किंवा काय, तुमच्याकडे कसं मैदान असते ते?
आमच्या काय सेकंड राहते, धागा राहतो.
हा.
5 सेकंड मध्ये 300 फूट पळणं लागते आमच्या. एकच गाडी राहते, एकूण गाड्या राहत नाही, आपलं आपलंच राहते नुसतं.
शाकीरबाईनं खरोखरच शाकीरबाईन जेव्हा जेव्हा येते तेव्हा नवीन नवीन चेहरा बघायला मिळते ती. मग शाकीरबाई जेव्हा इकडे तर शाकीरबाई तुमचं काय चाललेलं बोल?
काय नियोजन असं, जी गाडी अशी पळाली तशी पळाली, वाजता ते आपले त्यांना आपल्याला गुरु आहे आपले, शिकवलं आपल्याला त्या.
रोजी एक नंबर झाला, तिथं मारला.
आज मित्रांनो, आज हे वासरा स्वतः मालक आहेत, आज त्यांच्याकडे दोन गोष्टी जाणून घेऊया. दादा काय सांगशील, आज तुमचं वासरू आहे म्हणजे कसं वाटतं इकडले, आज इकडलं कसं वासरू काय वाटतंय?
आता आम्हाला लई छान आनंद वाटतं. आता आमचं वासरू पहिल्यांदा आलं, आम्हाला लई आनंद वाटतं. म्हणलं बसावं पाहिजे आपल्याला,
आज पहिऱ्यामुळं किंवा एखाद्या बारक्या बारक्या बैलामुळं आपल्याला पहिरा असला पहिरा भेटत नाही, काय नाही. आज तुम्ही चांगला टॉपचा आज नियोजन केले की तो कधीपासून बैल पोहतो आणि किती किती मैदान आहे बैलाचं?
हा. बैलाचा दोन सात आठ मैदान होईल.
हा.
वासराचं पहिलाच मैदान आहे.
मग पहिलंच मैदान आहे.
पहिलाच.
पहिल्याच मैदानात गट पास.
हा, गटपास झाला.
असं वाटलेलं का एवढ्या लांब निघाली आणि तिकडली बैल अशी असं तुम्ही विचार करता तिकडली बैल टॉपची येते किंवा काय आपल्याला गट लागेल का लागेल, कसं डेअरिंग करतं?
नाही. म्हणलं म्हणलं आता मोठं मैदान आहे, पाहू बघ, आता असं जायचं आपल्याला, वासरू घेऊन जाऊ.
असं असं झालंय म्हणजे शाकीरभाई म्हणले या तर या, मग शाकीरभाई म्हणाल तसं.
हा. हा हो. हो.
मित्रांनो बघा, म्हणजे एक विश्वास आज शाकीरभाईवर किती विश्वास आहे बघा. मग शाकीरभाईच्या सांगण्यावर एवढ्या लांबून आल्यात आणि त्यांच्या बैलांना आज त्यांचं खरोखर स्वप्न पूर्ण केले की गट पास झालाय. आणि सेमीला कसं वाटतं, सेमीला आणि अजून स्पीड लागेल का?
सीमेला उजू स्पीड लागेल.
लागेल सेमीला 100%.
म्हणजे तुम्हीच बसणार का आणि काय शाकीरभाई आल्या बसलेली?
शाकीर भाईच्या हातात लागलाय त्या दिवशी तो घरीच आला नाही.
मग शाकीरभाईला लागले, मग शाकीरभाई, मग तुम्ही आलाय.
नाही.
मित्रांनो बघा, मग शाकीरभाई लागले, मग शाकीरभाईनं बघा तरी पण लावून दिले गाडी आणि खरोखर त्या बैलांनी एवढ्या लांबून येऊन तरी आज किती वाजता आला होता सकाळी?
सकाळी आम्ही इथं काय 8 वाजता आलो. इथं होतो मित्राचे संग्राम भाऊ त्यांच्या इथं होतो.
हा. त्याच्याबरोबर तुझा. मित्रांनो बघा, खरोखरच या वासरानं काय बोलत तेवढं कमीच आहे. जसं 13 महिन्याचं वासरू आहे आणि 13 महिन्याचा दोन छकडं राखून मित्रांनो गाडी गट पास केल्या, मालकाचं मन जिंकलंय. आता खरोखर वाटतं की तुमच्या म्हणजे म्हणजे दरवेळी किती वासरं राहतात तुमच्या पैसे काय?
आमच्यापाशी काय हे दोन आहे तिकडलं दोन चार वाजता
हा.
हॅलो.
तीन आता आणि एक बैल आणला.
एक बैल म्हणजे विकता का तुम्ही अशी वस्त्र विकता का?
विकतो ना.
ठीक आहे, ठीक आहे.
जेव्हा आपल्याला चांगलं वाटन, जिथे किंमत चांगली येऊ राहिली आपल्याला, आपला याच्यातून फायदा होता, आम्ही विकतो असं.
म्हणजे असं विकता का? काय सांगशील म्हणजे असं तुमच्याकडे जर संपर्क साधायचं म्हणलं तर काय सांगणार, काय सांगशील आपल्या प्रेक्षकांना?
प्रेक्षकांना काय, वासरू चांगलं असलं, त्यांना पटलं तर ते घेतील.
होय का?
हा.
म्हणजे कुठं यायला लागेल त्यांना समिती?
तळेगावला.
तळेगाव.
आपलं गाव.
तळेगाव इथलं किती लांब अंतर पडते तरी?
इथून आपल्याला 400 400 किलोमीटर अंतर.
चार.
400 बरोबर.
400 450.
मित्रांनो, खूप खूप बरं वाटलं की आज यांची मुलाखत घेतल्यावर आणि दादांनी बरोबर दोन शब्द दादा बोलले. तुमचं मनापासून धन्यवाद.